आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी दररोज हजारो साई भक्त जे येत असतात. त्यामध्ये अतिमहत्त्वाचे व्यक्ती, महत्त्वाचे व्यक्ती, त्याचबरोबर काही शिफारसधारक भक्तसुद्धा असतात. या VIP व्यक्ती त्याचप्रमाणे शिफारसधारक भक्तांचं दर्शन जे आहे दिवसभर चालू असतं. हे दर्शन चालू असताना सामान्य दर्शन लाईनमधील जो भक्त जो आहे 2 तास 3 तास वेटिंग करून दर्शनासाठी येतो बाबांच्या. VIPंचं दर्शन करताना जे त्यांना वेटिंग करावं लागतं, त्यांचा वेळ त्याच्यामध्ये जातो. त्यामुळे साईबाबा संस्थांनी जो आहे तो एक निर्णय घेतला आहे की जे VIP भक्त असतील किंवा शिफारसधारक भक्त असतील जे दर्शनाला येतील त्यांच्या दर्शनाची वेळ जी आहे संस्थांनी ठरवलेली आहे. त्यानुसार सकाळी 9 ते 10, दुपारी 2:30 ते 3:30 आणि रात्री 8 ते 8:30 या कालावधीमध्ये VIP साईभक्त, त्याचप्रमाणे जे शिफारस घेऊन आलेले साईभक्त असतील त्यांची दर्शनाची वेळ जी आहे ते निश्चित करण्यात आलेली आहे. यामुळे जे आहे ते सध्याची जी प्रचलित व्यवस्था जी आहे म्हणजे सशुल्क दर्शन लाईन, त्याचप्रमाणे जनरल दर्शन लाईन यामधील जे भक्त जे आहेत त्यांना दर्शन सुलभ होणार आहे. VIPंचं दर्शनसुद्धा सुरळीत होईल आणि जो प्रशासनावरचा जो अतिरिक्त ताण आहे, हे साईबाबा संस्थांचे जे प्रोटोकॉलचा विभाग आहेच, सोबतच जे शिर्डीमधील जे शासकीय वेगवेगळी यंत्रणा जी आहे त्यांच्यावर जो ताण येत होता तो ताणसुद्धा कमी होण्यासाठी मदत होणार आहे. अतिमहत्त्वाची व्यक्ती, महत्त्वाची व्यक्ती आणि डोनर्स याच्या संदर्भाने साईबाबा संस्थांनी निर्णय घेतलेला आहे आणि यांना जे आहे त्या या ब्रेक दर्शनमधून जे आहे ती सूट देण्यात आलेली आहे. शिफारसधारक व्यक्तींना दर्शनासाठी घेऊन जाताना जे आहे ते सामान्य दर्शन लाईन जी आहे ही थांबवावं लागायची आणि मग मागून येऊन पुढं जाऊन दर्शन घ्यायचं ते बी उचित नव्हतं. मग सामान्य साईभक्तांचा त्रास कमी करणे, प्रशासनावरचा ताण कमी करणे, प्रशासन म्हणजे साईबाबा संस्थांचं प्रशासन, त्याचप्रमाणे जी शिर्डीमधील जी तालुकास्तरीय यंत्रणा असेल, तहसीलदार असतील, प्रांत असतील, चीफ ऑफिसर आहे, पोलीस विभाग आहे, वेगवेगळे विभाग जे आहेत त्यांचा बी प्रोटोकॉल होता, तर त्यांच्यावरील ताणसुद्धा जो आहे तो कमी होणार आहे. म्हणजे भक्तांचं दर्शन सुलभ व्हावं, VIP शिफारसधारक यांचं बी दर्शन सुलभ व्हावं, त्यांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून श्री साईबाबा संस्थांनी हा निर्णय घेतलेला आहे. सकाळी 9 ते 10, दुपारी 2:30 ते 3:30 आणि रात्री जे आहे ते 8 ते 8:30 या कालावधीमध्ये हे ब्रेक दर्शन राहणार आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.